नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी एक नवीन अपडेट आलेली आहे. तर अपडेट कोणती असणार की 1 नोव्हेंबरपासून राशनधारकांना मिळणार नाही राशन. त्याबाबतची सर्वात मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेली आहे खास तुमच्यासाठी. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे, ज्यांचा लाभ समाजातील सर्व घटकांना, विशेषतः गरजू वर्गाला होत आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरजू नागरिकांना अत्यंत कमी दरात राशन दिले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राशन कार्ड असणे बंधनकारक आहे. बघा मंडळी, तुम्हाला सरकारने आता राशन कार्ड धारकांसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. त्यानुसार 1 नोव्हेंबरपासून राशन मिळण्याच्या प्रक्रियेत बदल होणार असून काही लोकांना मार्गदर्शक तत्त्वे न पाळल्यास त्यांना राशन पण मिळणार नाही. तर बघा मंडळी, आता जे तुम्हाला राशन मिळणार आहे, बरं जर तुम्ही त्यांचे नियम वगैरे पाळले नाही तर तुम्हाला राशन येणं बंदच करणार आहे ते. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व राशन कार्ड धारकांसाठी eKYC अनिवार्य आहे. या संदर्भातील माहिती अन्न आणि सामाजिक वितरण मंत्रालयाने आधीच जारी केली होती. मात्र असे असतानाही अजून अनेक काही राशनधारकांनी eKYCची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही आहे. तर बघा मंडळी, तुम्ही दिवसांदिवस लोटून जाऊ देणार की आज करू उद्या करू, पण असं काहीच नाही. तारीख गेल्यावर जर तुम्ही eKYC करायला जाणार तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला अगोदरच जाऊन eKYC करणं बंधनकारक आहे. अन्न आणि सामाजिक वितरण विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार eKYCसाठी 31 ऑक्टोबर ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजेच जर एखाद्या राशन कार्ड धारकाने 31 ऑक्टोबरपर्यंत eKYC प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्याला पुढील महिन्यात राशन मिळणार नाही. अशा राशन कार्ड धारकांची नावेही राशन कार्डमधून वगळता येणार आहे. जर मंडळी तुम्ही 31 ऑक्टोबरपर्यंत eKYC केली नाही, बघा इथं स्पष्टपणे सांगितले 31 ऑगस्टपर्यंत eKYC केली नाही तर राशन कार्ड धारकांची नावं राशन कार्डमधून काढली जाणार आहे आणि तुम्हाला राशन पण मिळणार नाही आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, महत्त्वाची माहिती पण आहे की तुम्हाला eKYC करणं किती बंधनकारक आहे.
राशन कार्ड eKYC का केले जात आहे? तुम्हाला तर प्रश्नच पडला असणार की आता राशन कार्डची eKYC कशासाठी केली जात आहे? तर बघा, राशन कार्ड eKYC बाबत लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत आहे. तर सरकारने eKYC का करत आहे असे प्रश्न अनेक लोक विचारत आहेत. वास्तविक अशा अनेक लोकांची नावे राशन कार्डवर अजूनही नोंदवलेली आहेत, जे या योजनेसाठी पात्र नाहीत किंवा ज्यांना मोफत राशनची गरज नाही. बघा मंडळी, अजूनपर्यंत तुम्हाला माहीतच आहे, ज्यांच्या घरामध्ये कोण्या व्यक्तीची डेथ झाली असेल त्या पण व्यक्तीचं अजूनपर्यंत राशन घेणं चालू आहे आणि त्यांची पण नावे राशन कार्डवर आहे. आणि फॉर एक्झाम्पल, एखादी मुलगीचं लग्न झालं असणार तर तरी पण तिचं नाव राशन कार्डवरून काढलेलं नाही आहे. तिला तर अन्न पुरवठा मिळतोच, पण अशा बाबतचे गैरव्यवहार पण या eKYCद्वारे कळल्या जाणार आहेत. ज्यांना राशन कार्डवरून अजूनही मोफत राशन मिळत आहे असे लोक सरकारकडून मिळणाऱ्या मोफत राशनचा लाभ घेऊन त्यांना स्वतः स्वस्त दरात मिळालेले अन्न धान्य जे जादा किमतीला विकत आहेत. बघा मंडळी, आता जर तुम्ही तर ऐकलंच असणार, खूप साऱ्या लोकांना राशन फ्रीमध्ये मिळते, पण ते काय करतात, त्यांचा गैरव्यवहार करतात आणि मिळालेलं राशन दुसऱ्या लोकांना जास्त किमतीमध्ये विकून टाकतात. त्यामुळेच अशा लोकांना मोफत राशन न मिळता फक्त खरंच जे गरजू आहेत, ज्यांना खरंच मोफत राशनची गरज आहे, फक्त त्यांनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडून राशन कार्ड eKYC करणे बंधनकारक आहे. तर बघा मंडळी, आता सरकारनं तर हा नियम खूप छान काढलेला आहे, पण काही लोकांना तर प्रश्नच पडलेला असेल की eKYC करणं का बंधनकारक आहे. तर आता तर मी तुम्हाला सांगितलंच आहे ना की ज्या लोकांना गरज पण नाही आहे ते राशन घेतात आणि जास्त किमतीमध्ये विकून टाकतात, त्यामुळे त्यांना त्या राशनची गरज नाही आहे. पण सरकारने एक निर्णय घेतला आहे की ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आता तर तुम्हाला समजलंच असेल की eKYC करणं का बंधनकारक आहे. याबाबतची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तर दिलेलीच आहे. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला जाऊन क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघितल्यासाठी धन्यवाद. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद मंडळी.